आम्ही चाललो रानात, इथं बसायला लागली काकाला, कोणाच्या मामीच्या काकाला बसाय. जा जा बस जा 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 जा.
बॉटल
आता आमच्या वहिनीच्या दोघीच्या दोघी म्हणतात काकाला घे, तिला म्हणते बाजूला सर, भांडणं बघा. घे की दोघीला काकाला आता मग. हिला घे हिला घे हिला घे.
रडन राहू द्या, चला.
चला चला चला. का चलत मग काय होत होत? कोणाला अभ्यास करायचा, मला का तुला?
मग पुस्तक तर धर की, अभ्यास करायचं मला.
आणि पुस्तक मी घ्यायचं का?
घे की मग.
बघ बाई लेकरू शय घेते, शय घेते ना अभ्यास कोणाला तुला करायचा? आणि ते काय जुगाड
दादाचे
दादाचे आहे. चला आम्ही चाललो रानात.
मला नाना
मग
आदीदी
रानात जायचं कारण काहीच नाही.
पकाचे
समोर आता बोलती ती भावाच्या मुलीला सहीतच असते, त्यामुळं काय ती लागली आज मम्मीच्या आणि त्यांच्या माग, त्यांना काहीतरी शेतात काम आहे.
दीदी काची बुबू कचा
काय म्हणते दीदी?
पाया दीदी
हां हां आणि काय आहे म्हणते?
पाय बुबू आला दिना बुबू दिनाय
हां हां किती छान बोलते ती.
कोण
बुबू हाय.
मामा बिग डॅडी डॅडी
आलो लगी आमच्या रानात, पण आमचं रान असं काही लय लांब नाहीये. बघा इकडे वरती डोंगर इथं,
दीदी
आणि ही पवट आहे, राजमा म्हणतात आमच्या इकडं.
बाटा
मग तुमच्याकडे काय म्हणतात काय माहित नाही. थोडंसं इथे इगिन पडलेलं, पण पलीकडे छान असं आलेलं आहे. आता पहिले आम्ही म्हणजे लहान असताना तर सगळी झाडच होती, पण आता काही इथले झाडं लिंबाचे वगैरे सगळे तोडले, तर
मम्मी काटा मामा ते ते
बोरीचे वगैरे भरपूर होते,
अला मी नाना
पण आता इथलं सगळंच काढून टाकले. आता आम्हाला बसायला जागा आहे का नाही.
मला ना पकड
आम्ही इकडून आलोत, तिकडं बघ आमचं घर दिसते, तिथून इकडं तिकडून आला.
चला.
तसं बोलू नको, चलते बाळा तिची ते दे तिच्या हातात बॉटल. I दादू पडन ते अलीकडे जरा. हा चल तिच्या तिच्या मागं चलते.
दादा मला
हम्म बघा कसल्या शेंगा आल्यात राजम्याला. ह्या कवळ्या शेंगाची पण भाजी करते आणि हे दाणं सोडून ह्याची पण करते. ह्याच्यात हरभरा पण टाकलाय मम्मीनं आणि कोथिंबीरला धना आलेत.
मम्मा दादा
आ दादा आवाज करत आहे. दादू गाब
मम्मा
आवाज करू नको म्हणते दादा, तिला लागेल ते. इथं आमची मम्मी खुरपत बसली. परत इथं खाली कांदे लावलेले आहेत
इकडून
आणि वरती गहू पेरलेला आहे. हळूच उतर बाळा, हळूच उतर, सावकाश. पकडू का मी? पकडू?
मी पकडू का?
सावकाश. आली कोण कांद्यातून नसतंय.
इकडून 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 माझ्या पाठीमागे.
इथं गेल्या पंधरा दिवसाखालीच कांदे लावलेले होते. त्यावेळेस सगळं आमची मम्मी म्हणलं होतं ना मी व्हिडिओमध्ये की कांदे सैने उपटले म्हणून.
मारा
कांदे लावायला चालू असताना सैने पाठीमागून उपटत होती.
आजोबा हा
आलो खरं, पण आता सावली जास्त नाही.
माझ्या मागे चला.
कपूत काचे
हाय, तर आले मी आज गावाकडून, तशीच आलो. मग पप्पांना यायचं होतं बार्शीला, मग पप्पासोबत आले बार्शीला. मग साडेचार वाजता आल्यानंतर मी एक ब्लाऊज कट केला पण आणि शिवला पण. आणि परत आता माझा मी स्वयंपाक एकटी असल्यामुळे काय करावं म्हणून थोडाफार स्वयंपाक केला, खिचडी वगैरे बनवली. आता मी जेवण करते. जेवण करून मग माझा ब्लॉग मी कसा वाटला, शेतात गेल्यानंतर खूप बोरं वगैरे होती खायला, परत ते मेथीची भाजी वगैरे एवढी ताजी. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आमच्या गावाकडली मजा. आज खूप दिवसानंतर शेतात गेले की सगळी लेकरं वगैरे घेऊन, मम्मी ते तर जातच असतात लेकरांना घेऊन, पण मी आजच खूप दिवसानंतर गेले होते दिवसा, कारण आणि गेल्यानंतर तिथं <laughs> बोरं वगैरे होती, बोरं खाल्ली, स्पेंड करते. आणि आता मी Bye, tata, good night.